मुद्दा म्हणून सांगतो, हे खरं तर भाषण करण्याची जागा नाही, हे माझंच घर आहे. मी इथं कित्येक वेळेस आलोय, मला माहिती. मामाचं हॉटेलचं उद्घाटन हे माझ्याच हस्ते झालंय. इथं किती लग्नाचं कार्य माझ्या हस्ते झालंय. बाभळेश्वर इथे 25 लाखाचं बौद्ध विहार समाज मंदिर पण मीच बांधलं आणि मीच त्याचं उद्घाटन केलं. आता चर्च पेविंग साठी पण 10 लाख रुपये दिले. काम सांगा, हे बाकी गणित, राजकारण, जात पात हे मला कळत नाही बाबा, आपल्या डोक्याच्या बाहेरचा विषय. हे जे वाद घालतात ना, हे जेवढे लोक समाजामध्ये तेढ निर्माण करतात, जेवढे लोक धर्म आणि जातीच्या नावावर मतदान मागतात, यांना दाखवण्यासाठी काही नाहीये. सुजय विखेला मतं मागण्यासाठी जाती आणि धर्माची आवश्यकता नाही. माझा विकासच माझा मत मागण्याचा अधिकार आहे आणि तोच मी शेवटच्या श्वासापर्यंत मिळवत राहील.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्वप्रथम मी यशवंतनगरच्या आमच्या तमाम युवकांचे आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो की ही संकल्पना मनामध्ये आणून कोणताही रुपये माझ्याकडून न घेता स्वकष्टाने स्वकर्तृत्वाने आज त्यांनी हा भीमस्तंभ या ठिकाणी उभा केला. आणि हे खरं प्रेरणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून समाजाला देण्याचं काम त्यांनी अनेक वर्ष केलं. आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे, प्रत्येक जाती जातीमध्ये भेदभाव, धर्मामध्ये भेदभाव, अशा परिस्थितीमध्ये युवकांना दुसरीकडे न वळता महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्यासाठी या प्रवरा परिसरामध्ये आणि जे परिवार कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून तर आजपर्यंत आमचा परिवार एक म्हणून जपत आहे, जात धर्मविरहित प्रत्येक माणसाकडे आपण पाहत आहोत, या सगळ्या शिकवणीला आपण जपून आज हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. मी आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या मुलांची एक अपेक्षा होती की मी यावं, मला कामाचा, कारखान्याचा, निवडणुकीचा भार जास्त आहे, पण तरी सुद्धा मला एक गोष्टीचा आनंद निश्चित झाला की जयंती प्रत्येक जण साजरा करतो, वर्गणी प्रत्येक जण मागतो, पण हे पहिला कार्यक्रम आहे माझ्याकडून कुठलीही वर्गणी न घेता स्वखर्चाने केला गेलेला कार्यक्रम या यशवंतनगरमध्ये या ठिकाणी पार पडत. नाहीतर बंतीजी आमच्याकडे असं आहे, सगळा खर्च माझा आणि मीच माझ्या नावाच्या फटाकडे फोडतो, मीच माईक घेतो, मीच भाषण करतो आणि मीच जेवतो आणि मीच जातो. पण या परिसरातल्या मुलांनी एक नवा आदर्श घडवून दिलाय. या महामानवासाठी जेवढं केलं जावं तेवढं कमी आहे आणि हे आमच्या परिवाराचं कर्तव्य आहे, आमचं भाग्य आहे की या सगळ्या गोष्टी आमच्या हातून आम्ही घडवायचा प्रयत्न करतो. 40 वर्ष श्रीरामपूर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व्हावं यासाठी आंदोलन झाले, राजकारण झाले, प्रत्येक पक्षाने आंदोलन केलं. मी 6 महिन्यामध्ये 1.5 कोटी रुपये मंजूर केले आणि काम सुरू करून टाकले. आमच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजकारणाचं साधन नाही, आमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज राजकारणाचं साधन नाहीये. ज्या महामानवांनी समाज घडवला, ज्या महामानवांमुळे हा अखंड भारत आणि महाराष्ट्र उभा आहे, अशा महामानवांच्या कार्याला शोभेल असं काम आमच्याकडूनही व्हावं, युवकांकडूनही व्हावं, त्या समाजामध्ये कार्य करणाऱ्या प्रत्येक माणसाकडून व्हावं, एवढीच इच्छा आणि अपेक्षा त्या महामानवांची त्या कालावधीमध्ये असेल. आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या या पुढच्या भविष्यासाठी पाहिले होते, युवकांच्या भविष्यासाठी पाहिले होते, ते या भीमस्तंभाच्या रूपामध्ये या यशवंत नगरमध्ये प्रत्यक्षात रूपामध्ये आलेलं आहे. हे या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी मुद्दामून सांगतो. हे खरं तर भाषण करण्याची जागा नाही, हे माझंच घर आहे. मी इथं कित्येक वेळेस आलोय, मला माहिती. मामाचं हॉटेलचं उद्घाटन हे माझ्याच हस्ते झालंय. इथं किती लग्नाचं कार्य माझ्या हस्ते झालंय. बाबळेश्वर इथे 25 लाखाचं बौद्ध विहार समाज मंदिर पण मीच बांधलं आणि मीच त्याचं उद्घाटन केलं. आता चर्च पेविंग साठी पण 10 लाख रुपये दिले. मला काम सांगा, हे बाकी गणित, राजकारण, जात पात हे मला कळत नाही बाबा, आपल्या डोक्याच्या बाहेरचा विषय. हे जे वाद घालतात ना, हे जेवढे लोक समाजामध्ये तेढ निर्माण करतात, जेवढे लोक धर्म आणि जातीच्या नावावर मतदान मागतात, यांना दाखवण्यासाठी काही नाहीये. सुजय विखेला मतं मागण्यासाठी जाती आणि धर्माची आवश्यकता नाही. माझा विकासच माझा मत मागण्याचा अधिकार आहे आणि तोच मी शेवटच्या श्वासापर्यंत मिळवत राहील. हे सगळे बाकीच्या गोष्टी मलाही बोलायला सोपं आहे, याच्यावर बोला त्याच्यावर बोला, लोक पेटून द्या, हे माझं काम नाही. माझं काम माणूस म्हणून एकामेकाकडे पाहिलं पाहिजे, मनुष्य एकामेकाकडे मनुष्य म्हणून पाहिलं पाहिजे आणि या समाजाची माणुसकी जिवंत राहिली पाहिजे. ही शिकवण कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी आम्हाला दिली. तेच नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब करत आहेत आणि तेच कार्य आमच्या परिवाराकडून अविरतपणे घडत राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो. माझी विनंती आहे की आपण सर्वजण ज्यांनी आज हा सोहळा इथं पार पाडला, या भीमस्तंभाचं संरक्षण करायची जबाबदारी पण तुमची आहे. जेव्हा आपण एखादा प्रकल्प उभारतो, महामानवाचा पुतळा उभारतो, जेव्हा अशा प्रकारच्या धार्मिक गोष्टीची उभारणी होते ती फक्त आजच्या दिवसापुरतं मर्यादित नको, त्याची काळजी पण घेतली गेली पाहिजे. कारण की समाजामध्ये वाद निर्माण होण्याच्या गोष्टी पण ह्याच आहेत. एखादा व्यक्ती दारू पिऊन एखाद्या गोष्टीची विटंबना करतो आणि अख्ख्या गावचं गाव पेटतं, हे समाजामधलं दुर्भाग्य आहे की एक दारुडा सुशिक्षित माणसाला देखील तलवार उचलण्यासाठी मजबूर करतो. यापेक्षा मोठी सामाजिक शोकांतिका काय? तो दारुडा कोणत्या देशाचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या जातीचा आहे, कोणालाही माहित नाही. कोणीतरी रात्री करून जातं आणि गोर गरीब माणूस त्याचा बळी होतो. हे होता कामा नये. हे या मित्र तरुण मंडळाची जबाबदारी आहे की रोज आपण याची स्वच्छता ठेवावी, रोज त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे त्याची विटंबना होऊ नये या दृष्टिकोनातून सीसीटीव्ही लावण्यात यावेत. तुमच्याकडे नसतील तर मी लावून टाकतो. लावलाय ना? झालंय. 22 सीसीटीव्ही तुमच्या गावात दिलेत, दोन्ही लागलेत, मलाही माहिती आहे, म्हणून तुम्ही सगळे सीसीटीव्ही मध्ये दिसतात. कोणी गडबड केली तर मला लगेच कळतं, लक्षात घ्या. त्यामुळं गडबड करू नका. आपण सगळे एक परिवार आहोत. हे गाव माझं आहे, समोर बसलेल्या सगळ्या माता भगिनी माझ्या आहेत, सगळा परिवार माझा आहे. आणि आपण या प्रवरा परिसराच्या माध्यमातून, ज्या प्रवरा परिसराचं नाव महाराष्ट्रामध्ये आहे, देशामध्ये आहे, त्या प्रवरा परिसराचं नाव फक्त विखे पाटलांमुळे नाहीये. त्या प्रवरा परिसराचं नाव देशामध्ये याकरिता आहे की विखे पाटलांच्या परिवारामध्ये तुमच्यासारखे समोर बसलेले लोक समाविष्ट आहेत आणि म्हणून आमची ओळख महाराष्ट्रामध्ये आहे. ती ओळख आपल्याला कायम ठेवायची, ती एकाग्रता आपल्याला कायम ठेवायची आहे आणि तो सामाजिक बांधिलकी, सामाजिक भावना ही आपल्याला एकत्रित घेऊन पुढे जायचंय. एवढंच या निमित्ताने मी अपेक्षा करतो. आपण सर्वजण आलात, मला थोडा यायला उशीर झाला, त्याबद्दल मी आपली सगळ्यांची माफी मागतो. आपण सर्वजण आल्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून आभार. दुशिंग आणि त्याचे सर्व मित्र परिवार, हे सर्व युवा सहकारी, युवा मंडळ, तुमचं काम हे गावाच्या विकासाचं आहे आणि मला आनंद आहे की तुम्ही आज जो पाऊल उचलला याचा बोध घेत अनेक गावांमधले आमचे सहकारी अशा प्रकारच्या भीमस्तंभाची स्थापना करतील आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खरी मानवंदना देतील. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.